आपण कपडे काढा आणि मैदानाकडे या, उगाच वेळ लावत बसू नका.
अण्णा चौगुले, चला आपली कुस्तीचा जोडीदार आलाय, संग्राम शिंदे आलाय. संग्राम शिंदे सुनील आप्पांचा मुलगा आहे काय तो? बर, कसा सोन्याचं पाणी अंगावरती फिरवल्यासारखा पोरगा सुनील आप्पा शिंदे, माजी सरपंच ग्रामपंचायत सांगवी. शबास आहे. हो, चला
आणि गावातील सर्व भाविक भक्त ग्रामस्थांना विनंती आहे की चालू असलेल्या लाल साहेब यात्रेच्या निमित्तानं आपण विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, आपण सढळ हाताने आणि मोकळ्या मनाने या ठिकाणी आपली देणगी देऊन आपणच आपल्या गावाचं कौशल्य वाढवावं आणि सहकार्य करावं अशी सर्वांची विनंती आहे.
धन्यवाद तात्या. ज्यावेळी तुमच्या आखाड्यात असतात त्यावेळी परिपूर्ण ज्ञान दिलेलं असतं. शहाजी बापू मैदानात एकदा आलं की तो पंचाचा निर्णय असतो. तुम्ही मैदानात तुमच्या तुमच्या आखाड्यात तुमच्या पद्धतीने तुम्ही त्यांना खेळवता, शिकवताय. हा, संपलेल्या कुस्तीमध्ये ज्यांच्या नेवऱ्याचे वस्ताद हजार आहे त्यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. अण्णा चौगुले आलाय का? हा चला अण्णा थांब पाच मिनिटं, आता जरा कुस्ती झाली त्याला पाच थांबा, त्याची कुस्ती झाली पाच मिनिटाला थांबू द्या. संग्राम थांब दोन मिनिटं गो.
ए गोळा किती तोंड.
संग्राम पाच मिनिटं थांब, त्याची कुस्ती आता झाली आहे. एकीकडं पंच म्हणून तानाजी बापू नरसाळे माजी सरपंच ग्रामपंचायत जळोली आणि एकीकडं भास्कर काका नरसाळे ज्येष्ठ मार्गदर्शक, तरुणांना लाजवेल अशी तब्येत आहे. बघा आम्ही पन्नाशीला आलो की आमचं गणपतीच असतो. तब्येत मेंटेन करणं लय गरजेचं आता. आमच्या तात्याची बी मेंटेनच आहे तब्येत म्हणा, दत्ता बापूची मेंटेन आहे, पण अनेकांना मेंटेन करता येत नाही.
ए तोंड पुस त्याला म्हणा जरा थोडं तोंड.
कोणाला शुगर आहे, कोणाला बीपी आहे, अनेक व्याधी आहेत. आणि पैलवान तर काय सगळे सारखे आहेत काय म्हणजे कोण पोटात पुढा आहे, कोण पाठीत वाकडा आहे, कोण नाकात कमी आहे, अनेक नमुने आहेत पैलवानमध्ये. हा, कैलास कदम रेणापूर, अक्षय खडके welcome, Ashok जाधव यांचा पट्टा. चला कुस्तीला प्रारंभ. लक्ष्मण पैलवान घ्या लवकर कुस्ती. चला काका त्या कुस्तीचं काय होतं बघा जरा, त्यांना समज द्या. खालच्याला उठायना वरच्याला पाडायना. प्रेक्षकामध्ये अनेक दर्जे असतात बघा, गर्दी कमी पण दर्जे असतात. तिकडं संग्राम शिंदे लढायला लागला, त्याची पिताश्री सुनील अप्पा शिंदे, उनका भी जमाना था. सांगवी गावचे माजी सरपंच आलेत का सुनील अप्पा? विद्यमान सरपंच नवनाथ भोसले आलेत का सांगलीकर?
संपलेल्या कुस्तीमध्ये वेळापूरचे वस्ताद सचिन चव्हाण यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. संपलेल्या कुस्तीमध्ये बघा नाव घेऊस पोरगा विजय, सुनील अप्पांचा चिरंजीव. तिकडं यांचं नाव काय? अण्णा खडके यांनी शंभर रुपये बक्षीस दिला सुनील अप्पांच्या चिरंजीवला.
दोन कुस्त्या धरून चालत नाही होत तात्या चांगले.
हा,
मग काय
सुनील अप्पा शिंदेचा पट्टा आणि पुत्र या मैदानात विजयी झाला. अण्णा खडकेने शंभर रुपये बक्षीस दिला.
लय हावरे पैशाला हावरे वगैरे धरायचं ना अडवायचं.
हा, तुमचं बरोबर. नरसाळे डेव्हलपर्स राजू बापू नरसाळे यांच्या वतीने पाचशे रुपये.
मोठ्या पोराचं दमलंय
संग्राम रवींद्र नरसाळे यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये बक्षीस आमच्या संग्रामसाठी. दत्ताबापू नरसाळे संचालक विठ्ठल साखर साखर कारखाना शंभर रुपये. रावसाहेब गोड यांच्याकडून शंभर रुपये. मदने ताते यांच्याकडून शंभर रुपये. सरपंच यांच्याकडून संग्राम हे तुझे घे, रवी काका त्यांना ते. चंद्रकांत बापू सत्रे शंभर रुपये.
मोठ्या पोरासंग धरून काय करणार?
सागर अरसू शंभर रुपये. हा, पाचशे रुपये दिले गुरुजीने. गुरुजींचा आशीर्वाद घे. संग्राम गुरुजी गुरुजींचा. हा, शिवराज कोरडे राजू शिंदे यांच्या संग्राम शिवराज शिंदे यांच्याकडून संग्राम शिंदेसाठी शंभर रुपये बक्षीस. रवी काका नरसाळे यांच्या वतीने त्यांचा सत्कार झाला त्यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या वतीने. बोला. शिवराज कोरडे, योगराज जाधव. शिवराज आलाय का? कोरडे बोलून कुठे आहे? चला ना अण्णा, त्या कुस्तीला प्रारंभ करा.
चला, समर्थ गावडे आणि सोहम लोकरे,
रवी आबा कुठे गेले? आबा
समर्थ गावडे आणि सोहम लोकरे या पटकन. ओम राऊत आणि शंभू चौंडी, प्रणव साठे आणि
चला पुढचे.
हा
प्रशांत शेटे झालीत ना कुस्ती?
हा,
ठीक आहे, या.
या लक्ष्मण पैलवान कुठे गेले? या कुस्तीला पंच कोण आहे? लक्ष्मण पैलवान बरं ऐका, या कुस्ती या तुम्ही कोण अण्णा, तुम्ही दोघं कोणीतरी घ्या ती कुस्ती.
पोरासंग धर पहिली अन्याने आणि दुसरी तसल्या संग त्याला धरायचीच कळत नाही कोणासंग पण अडवलं किंमत देऊ ते चांगल्या पैलवाना.
हा, मागणं भावानं बोलू नका थोडं. समर्थ गावडे खेडबोसे रामदेवकरांचा पट्टा. सोहम लोखंडे तरकाम अशोकराव जाधवांचा पट्टा.
ए टाक उलट मागे, टाक मागे.
आवाज थोडा कमी करा. गणेश शिंदे यांच्याकडून संग्राम शिंदे पैलवानसाठी शंभर रुपये बक्षीस.
ए सोड नको.
पुढच्या गटातले पैलवान कपडे काढा. आता तयारीला का म्हणणार नाही, कपडेच काढा डायरेक्ट तुम्ही. निलेश नरसाळे याच गावचा आणि याच पांढरीतला.
गावडे अटॅक कर नेबार नेबार धर, हळू धरूच नको,
सूर्या शिंदे, सोहम मस्के, रहिमान मुलानी, जय मदने, आदित्य कलम.
धर नेबार धरायचं ना.
सातशे रुपयाची कुस्ती आहे. प्रणव साठे
ये
प्रशांत शेटे तर कमानी साठे कुठला का तू नाही साठे? मग हात कसा वर केला नाही का? तुझं नाव तुला माहित नाही? काय लगा चाललंय लगा जमाना. बघा बघा बापू.
अ पंच पंच ती दगड लागल तेवढं काढावं त्या तिथं.
हा संपलेल्या कुस्तीमध्ये हम शाबास शाबास. हो हो हो. तानाजी बापू नरसाळ यांच्याकडून.